नमस्कार, योगीराज टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत पुण्याहून भोरे फॅमिली आली होते. त्यांनी दोन दिवसी आपल्याकडे कोकण सहल केली आहे, म्हणजे रायगड दर्शन, हरिहरेश्वर आणि दिवेआगर. तर त्या कुटुंबाला विचारूयात की त्यांना योगीराज टूर्स अँड ट्रॅव्हलची सहल कशी वाटली.
नमस्कार, मी श्रद्धा भोरे. मी दोन दिवस आणि एक नाईटसाठी योगीराज ट्रॅव्हल्स बुक केलं होतं. सर्व्हिस एकदम बेस्ट आहे. दादांचं सगळं काम व्यवस्थित आहे. ड्रायव्हिंग, त्यांचा मोकळा स्वभाव आणि आपल्याला काही रिप्लेसमेंटही पाहिजे असेल तर ते ते व्यवस्थित करून देतात. त्याच्यामुळे ट्रीप व्यवस्थित होते. माझ्या मुलाची एक्झाम झाल्यामुळे आम्ही सगळे रिलॅक्स झालो. तो एक बेस्ट पॉईंट होता. त्याच्यानंतर आम्ही अनिकेत दादा सहस्त्रबुद्धे यांच्याकडे थांबलो. त्यांची सर्व्हिस पण बेस्ट आहे. त्यांचं नाश्त्याची सोय आणि राहायची सोय एकदम बेस्ट आहे. आम्हाला त्यांचे सगळे प्रकार आवडले पण आणि या दोन्ही दादांसोबत आम्ही कंटिन्यू होणार पण आहो नंतर.
ओके, तर खूप छान अशी कॉम्प्लिमेंट दिली. सर, तुम्हाला कशी वाटली सहल?
मला पण जेव्हा आम्ही लास्ट मिनिटला ट्रॅव्हलिंगचा प्लॅन केला, तर लास्ट मिनिटला यांनी एकदम ते टाईम पिरियडमध्ये पूर्ण अरेंजमेंट केली आणि कोकणसोबत म शिव शिवाजी महाराजांचं दर्शन घेणं हे खूप मुश्किल काम होतं, पण ते एकाच टूरमध्ये दोन्ही गोष्टी केल्यामुळे महाराजाचं दर्शन प्लस कोकण दर्शन विथ अनिकेत गेस्ट हाऊस यांच्यातर्फे जी आम्हाला जेवणाची, राहण्याची आणि खा नाश्त्या पाण्याची जी व्यवस्था केली ती अति उत्कृष्ट व्यवस्था त्यांनी वेळेवर करून दिली.
हो,
आणि एक वेळा प्रत्येकाने अशा टूरचा कमीत कमी एक वेळा तरी अनुभव घ्यावा ही मला सर्वांना विनंती राहील. आणि भविष्यात आम्ही पुन्हा यांच्यासोबत नेहमीसाठी जोडले राहू ही आमची एक त्यांना कॉम्प्लिमेंट राहील.
नक्की नक्की
नाही, आमच्याकडून पण दोघांनाही thank you.
नक्की नक्की.
हो
<laughs> अरे वा,
बेस्ट सर्व्हिस होती, बेस्ट सर्व्हिस होती. आणि प्रॉपर आणि ओरिजिनल जर राहायचं असेल तर होमस्टेलाच राहायला पाहिजे.
तर हां, होमस्टे हे सर्वात महत्त्वाचं कोकणचं आणि व्यवस्थित आहे.
म्हणजे बजेटमध्ये पण होतं ते आणि म्हणजे उगाच काही खर्च करा तसं तामझाम करायची काही गरज नाही आहे.
बरोबर.
प्रॉपर शांत सुकून भारी ट्रिप होती आमची.
तर तुम्हालाही जर का कोकण सहल बुक करायची असेल तर शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती कॉल करा आणि आपली सहल बुक करा. आणि आपल्या ह्या बहुमूल्य म- अ, मतासाठी खरंच सगळ्यांचे आभार आहे. धन्यवाद.
Thank you ताई.